Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्ट अंतर्गत असलेल्या पिंपरी चिंचवड विद्यापीठानं एचआर शेपर्सच्या सहकार्यानं दिल्ली येथे एचआर कॉन्क्लेव्ह चॅप्टरचं यशस्वी आयोजन केलं होतं. यापूर्वी पुण्यामध्ये अशाच एचआर परिषदेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर दिल्लीमध्ये एचआर कॉन्क्लेव्हचं उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये मानव संसाधन क्षेत्रातील तज्ज्ञ, सरकारी अधिकारी आणि उद्योग क्षेत्रातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना एक महत्त्वाचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं. मानव संशोधन क्षेत्र केंद्रस्थानी म्हणून भारताची अर्थव्यवस्था 2027 पर्यंत $5 ट्रिलियन पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून या व्यासपीठाद्वारे विचारांचे आदान-प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष तथा पिंपरी चिंचवड विद्यापीठाचे कुलपती श्री हर्षवर्धन पाटील यांनी भूषवलं. या कॉन्क्लेव्हचं आयोजन आणि मार्गदर्शन पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई तसंच पीसीयूचे गव्हर्निंग बॉडी सदस्य डॉक्टर सचिन इटकर यांनी केलं. एचआर कॉन्क्लेव्ह दिल्ली चॅप्टरचा मुख्य उद्देश हा एचआर व्यावसायिकांचे योगदान सादर करणे आणि राष्ट्रीय सामाजिक आर्थिक विकासात त्यांच्या भूमिकेवर प्रकाश टाकणे हा होता. विविध तज्ज्ञांद्वारे सादर करण्यात आलेल्या चर्चांमधून उत्तम एचआर पद्धती, नवीन ट्रेंड्स आणि धोरणात्मक उपाय सुचवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाचे विशेष आभार हे मानण्यात आले.